आजी श्रवणेंद्रिया पाहिले जे येणे गीता निदान देखील. कानाला उजाडलं म्हणतात, कारण गीता निदान देखील बघणं हा डोळ्याचा विषय आहे, डोळ्याचा धर्म आहे. पण इथं कानानं गीता निदान बघितलं म्हणतात. विशेषता आहे ज्ञानेश्वरीमध्येच इंद्रियांमध्ये, ज्ञानेश्वरीमधली चिंतनता अशी आहे की इंद्रियांमध्ये विसंवाद भाव होतो. काय वेळ काय होतं की एका चरण ओळीमध्ये dnyanoba असं म्हणतात की <clears throat> सहजच तरी शब्दविषय श्रवणाचा परी रसना म्हणे रसो हा अमुचा. शब्दविषय हा श्रवणाचा आहे, पण रसना म्हणायला लागले तो रस आमचा आहे, नाही काय. हे झालेला वाद आहे, भांडण आहे, ते गोड भांडण आहे. कसलं भांडण आहे? काय काय भांडणं त्रासदायक असतात, पण हे गोड भांडण आहे. रसना रस आमचा म्हणते आणि शब्द तर विषय श्रवणाचा आहे, आणि या दोन्हींमध्ये चाललेला जो भाव आहे तसंच या ठिकाणी आजी श्रवणेंद्रिया पाहिले जे येणे गीता निदान देखील. श्रवणेंद्रियाला उजाडलंय, भाग्योदय झालाय म्हणायला काय हरकत नाही श्रवणेंद्रियाचं, कारण इंद्रिय ज्याच्याकरता मिळाली तेच कार्य या ठिकाणी यथार्थ व्हायला लागलं, नाही का. काय वेळेस ज्याच्याकरता जी गोष्ट मिळाली जाते ती जर कार्य होत नसेल तर त्यांचा व्यापार सफळ होत नाही. काल सांगितल्याप्रमाणे नाही का, त्यांची सरली रजार झाला सफळ व्यापार. मग इंद्रियांची सार्थकता कुठं आहे, देहाची सार्थकता कुठं आहे, कृतकृत्यता कुठं आहे? तर त्या देहांच्या द्वारा ज्या शरीराला ह्या आल्यानंतर ह्या शरीराद्वारा करावयाचं काम करणं, नाही का. शब्द हा विषय शेवटी शास्त्रचिंतन हे श्रवणाचा विषय महत्वाचा. इंद्रियांमध्ये ही सगळ्यात जवळच शास्त्राला अनुभूती देणार, शास्त्रानुभव देणार किंवा ज्याच्याद्वारा आपल्याला अनुभूतीपर्यंत पोचता येतं हे स्तोत्र इंद्रिय, नाही का. कारण त्यातनं शब्द श्रवण होतो आणि शब्दच उपकाराची राशी सांगितलेलं आहे. शब्दच काय आहे? उपकाराची राशी आहे. बोध होतो महात्म्याद्वारा, संतांच्या द्वारा, सद्गुरुद्वारा, गुरुद्वारा उपदेश होतो, तत्वमसी, नाही का. वेदाद्वारा प्रतिपादित चिंतनता होते आणि ती चिंतनता आपल्या अंतःकरणातल्या दोषांची निर्मळता करून आपल्या स्वरूपाचं ज्ञान करून देण्याकरता समर्थ होते, नाही का. आणि म्हणून या ठिकाणी यथार्थ अशा गोष्टीचं श्रवण व्हायला लागलंय हा भाव ह्या ठिकाणी असल्यामुळं त्या भाग्य शब्द कशाला आहे? जी गोष्ट दुर्लभ आहे, आवश्यक आहे अशी गोष्ट मिळाली, भाग्योदय झाला. तशी मिळणं दुर्लभ आहे, शास्त्र मिळणं दुर्लभ आहे, भाग्योदय आहे. शास्त्र श्रवण करायला मिळणं सोपा विषय नाही आहे महाराज. आपण भाग्यवान आहोत की आपल्याला या दिशेचा प्रवास चालला आहे.
कारण त्याला गीताकारांनी सांगितले योग भ्रष्टोभि जायते. पूर्वपुण्याची सामुग्री आपल्या अंतकरणात असेल तर आपल्याला परमार्थिक दिशा प्रस्तुत होते. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. म्हणून कुलम पवित्र जननी कृतांता वसुंधरा पुण्यवती चेन अपार सच्चित सुख सागरेस्मिन लेने परे ब्रह्मणी असे चेत. ज्याचं चित्त परब्रह्म परमात्म्यामध्ये स्थिर झाले ना त्याचं कुळ पवित्र सांगितलेलं आहे. जननी कृतांत आहे, सार्थकतेचा भाव त्या ठिकाणी दिसतो, प्रतितीला येतो. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज जन्माला आल्यानंतर परमार्थिक चिंतनतेचा भाव लागणं हे भाग्याचंच लक्षण सांगितलं. नाहीतर उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा रामकृष्ण पैटा कसं भाग्य तिथं म्हणता येत नाही, नाही का? नाही का? दैवहत शब्द वापरलेला आहे. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा गोपाळ पावे हरी. या दिशेचा प्रवास होणं आणि ह्या दिशेची जी ह्याला दिशेमध्ये प्रवासित होत असताना प्रतिबंधांचा विषय जो आहे तो आपल्याच आपलं काहीतरी कुठेतरी कमी भागलं, जन्मातलं कर्म पडायला लागलं असा भाव असतो. आणि प्रतिबंध निवृत्त होऊन या अवस्थेपर्यंत आलो म्हणून ह्या श्रवणेंद्रियाचं भाग्य उजडलेलं आहे. आजी श्रवणेंद्रिया पाहिले जे येणे गीता निधान देखील, नाही का? निधान निधी ठेवा, नाही का? गीतेसारखा या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट चिंतनता लाभली. किती शास्त्र आहेत, अनंत शास्त्र बहुलाश्य विद्या अल्पस्य काळ बहुविघ्नताश्य. अनंत शास्त्र आहेत, बहुलाश्य विद्या आहेत, पण अल्पस्य काल बहुविघ्नताश्य, त्यात आणि विघ्न भरपूर आहेत. आणि म्हणून आपलं भाग्य आहे की आपल्या हाताला गीता लागली की जे सर्व सर्वोपनिषद गाव दोगदा गोपालनंद, सर्व शास्त्राचं चिंतन बघायला गेलं, वर्णन करतात नवव्या अध्यायामध्ये. वेदाची तात्पर्यता बघायला गेलं तर महाभारतामध्ये, महाभारताची तात्पर्यता भगवद्गीतेमध्ये, आणि भगवद्गीतेची तात्पर्यता पुन्हा नवव्या अध्यायात सांगितली, नाही का? तात्पर्यता याचा अर्थ काय आहे की त्यातली जी हा रूपता आहे. भगवद्गीतेमध्ये त्रिकांड, जसा वेद तिन्ही चिंतनता मांडतो, कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड, तशी भगवद्गीतेमध्येही ह्याचं वर्णन आहे. कर्मकांड, उपासना कांड, ज्ञानकांड, कर्मयोग, उपासना योग म्हणजे भक्तियोग आणि ज्ञानयोग आणि ध्यानयोग. गीतेचं चिंतन आहे ना, आहे bhagavadgita पूर्ण अमृत सरित. म्हणून गीता प्राप्त आपल्याला होणं म्हणजे शास्त्रीय चिंतनाची रूपता प्राप्त होणं.
गीतेमध्ये काय प्रतिपादित आहे याचा विषय विचारात केला की भ्रमतीवच मे मन, हितनं सुरुवात, म्हणजे तशी सुरुवात पहिल्यापासून आहे. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवः मामकः पांडवश्चैव किम कुर्वत संजय. कोणत्याही ग्रंथाची प्रारंभिक अवस्था होत असताना काही ग्रंथकारांची चिंतनता अशी होत असते, काही ग्रंथकारांना सुरुवातीला अध्यारोपित भाव प्रस्तुत करतात, नंतर अपवादात्मक भाव करतात. पहिला अध्यारोप करायचा म्हणजे काय करायचा? अध्यारोप करायचा अगोदर त्यांच्यातले दोष दोष प्रतितीला म्हणजे दाख दोषांचं आरोपण करावं लागतं. मग कोणीतरी अधिष्ठान लागतं का नाही सांगा, दोषांचा आरोप करणं. मग इथं अर्जुनही श्रेष्ठ आहे तर देवही श्रेष्ठ आहे, पण अर्जुन ह्या ठिकाणी भगवंताच्या स्वरूपाची यथार्थता न जाणल्यामुळं सकेती मत्वा प्रसमयदोक्तम हे कृष्ण यादव सकेती, त्यामुळे अधिष्ठानत्वेन मन कसं आहे तर चंचलम ही मन कृष्ण असा भाव घेऊन येते. आणि भ्रमती वच मे मन, माझं मन भ्रमित झालं. सुरुवातीला दाखवलं माझं मन काय झालेलं आहे, भ्रमित झालं. कोण म्हणतं? अर्जुन. मग मन भ्रमित असेल आणि माझ्या शोकाच्या निवृत्तीकरता ना इहलोकाचं राज्य ना परलोकाचं राज्य मिळालं तरीही शोक निवृत्त होणार नाही. शास्त्रीय परिभाषेतलं वर्णन असं आहे की दृष्ट, अनुश्रविक आणि ज्ञ असे तीन उपाय आहेत निवृत्तीचे. दुःख निवृत्तीचे उपाय कुठले आहेत? दृष्ट उपाय म्हणजे प्रत्यक्ष उपाय, अनुश्रविक म्हणजे उपाय म्हणजेच याज्ञिक म्हणजे दैविक उपाय, आणि आधी म्हणजे ज्ञानरूपी उपाय तिसरा उपाय. त्रिविध तापाच्या निवृत्तीकरता दृष्ट उपायांची उपयोगिता होत नाही त्यावेळी अनुश्रविक उपायांची धारणा करावी. अनुश्रविक उपाय जेव्हा होत नाही त्यावेळी ज्ञ म्हणजे परमार्थिक ज्ञानाची उपासना करा, ज्ञान बघावं लागतं. अर्जुनांची चिंतनता कशी आहे? या लोकातलं राज्य मिळालं तरी मला नाही का, नाही प्रपश्यामी ममापनुद्यात यच्छोक मुशो षण्मिंद्रियाणाम अवाप्य भूमावसपत्नमृद्धम राज्यम सुराणाम अपि चाधिपत. सुरांचं राज्य मिळालं तरीही माझा शोक निवृत्त होऊ शकत नाही, या लोकातलं राज्य मिळालं तर काय निवृत्त होणार आहे नाही का? नाहीतर असं म्हटलं, हां पेपरमिंटच्या गोळ्या दिल्या लहान मुलाला, एवढं काम कर म्हटलं की करू शकतो का नाही करत लहान मुलगा. लहान मुलाला सांगितलं बरं एवढं करतो तेवढं दिलं तर तू खुश ना, ठीक आहे एवढं केलं खुश झालो, आता काम करायला. तसं अर्जुनाला म्हटलं पृथ्वीचं राज्य देतो, ही पेपरमिंटची गोळी नाही बरं का. पृथ्वीचं राज्य म्हणजे सामान्य, हा पृथ्वीचं राजा झाला तरीही त्याच्या शोकाची निवृत्ती होणार नाही. स्वर्गातलं राज्य मिळालं, त्रिभुवनातलं राज्य मिळालं तरीही त्याच्या शोकाची निवृत्ती होणार नाही. या निवृत्तीकरता एकमेव एक भगवंतांचं चिंतन आहे. शादी मामत्वम प्रपन्नम, मी तुझा शिष्य आहे, मला काय कर तत्वज्ञान, मला शिक्षण दे, मला शिक्षा म्हणजे बोध कर.
ही अधिष्ठानता पहिली तयार व्हावी लागते. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. प्रणिपात परिप्रश्न आणि सेवा. अर्जुनांच्याकडे काय आहे? प्रणिपात आहे, शरणांगत आहे, म्हणून प्रपन्न नाही का, प्रपन्न नाही का, मी तुला शरण आलोय अर्जुन म्हणतात. आणि मग शरणांगतता आहे, नम्रता आहे, सुमनु शुद्धमती आहे, अनिंदको अनन्यगती आहे. आणि कसा आहेत अर्जुन तर म्हणले असूय अनुसूय, म्हणजे त्यांच्यात असूया नावाचा दोष नाही. मग अशा सगळ्या सद्गुणांयुक्त असणारे अर्जुन आहेत, त्यांना तत्वज्ञानाचा भगवान बोध करतात. जेव्हा आत्मस्वरूपाची नित्यता दाखवली जाते नाही का, शास्त्रीय चिंतनामध्ये पहिल्यांदा विवेक जागृत करायचा आहे. आणि म्हणून पुढे सांगितलंय आधीची विवेकाची गोटी वरी प्रतिपाद्य श्रीकृष्ण जगजेटी ते भक्तराज किरीटी परिस्थित असे नाही का. श्रवण करणारा कोण आहे? भक्तराज आहे. आणि ज्ञान देणारे कोण आहेत? वरी प्रतिपाद्य श्रीकृष्ण जगजेटी नाही का, वरी प्रतिपाद्य श्रीकृष्ण जगजेटी श्रेष्ठ आहेत. म्हणजे जसा पंचमालाप सुगंध पुढे सांगितले आणि परमोळ आणि सुस्वादू तैसा भला झाला विनोद कथेचाही. अगोदर दूध गोड आहे, त्यात साखर टाकली तर तसं म्हणले ऐकणारा श्रेष्ठ आहे आणि सांगणारेही तेवढे श्रेष्ठ. विषय काय आहे? प्रतिपादित विषय आहे अज्ञान निवर्तनता, भ्रमतीवच मे मन, मनाच्या भ्रमापासून निवृत्तता. मग ती साधना चालू केली जाते. देहिनोस्मिनता देहे कौमारम यौवनम जरा तदा देहांतर प्राप्ती धीरसत्रणमी आहे. त्या तत्वाला सत मानावं लागेल, अस्तिपणा दाखवावा लागेल. देह सत नाही तर देहातला जो तत्व देही आहे तो मात्र सत्य आहे. या आहेपणा म्हणजे असत्वापादक आवरणाची पहिली निवृत्ती करावी लागेल आणि नंतर कुठली आव्हानापादक आवरणाची निवृत्ती. मग असत्वापादक आवरणाची निवृत्ती परोक्ष ज्ञानानं होईल. मग परोक्ष ज्ञान द्यावं लागेल का नाही सांगा. आत्मा सत्य आहे, आत्मा अनित्य आहे, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकाण चैनम क्लेदयंती आपण संशय सांगावं लागेल. आणि नंतर मग पुढे जाऊन तत्वाचा बोध करता करता नाही का, त्या बोधातनं शेवटच्या अवस्थेपर्यंत गेल्यानंतर अर्जुन काय म्हणतायत, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादात्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम. माझा मोह निघून गेला. मोह जायला कारण काय होतं? राज्य नव्हतं, संपत्ती नव्हती, काहीतरी द्यायचं म्हणून दिलं तर त्यातनं मोहनिवृत्त होणार आहे असंही नाही. मोहनिवृत्ती करता तत्वज्ञानाची गरज होती. ते भगवंतांनी तत्वज्ञान गीतेच्या माध्यमातून दिलं. गीतेतून भगवंतांनी तत्वज्ञान दिलं. अशी असणारी जी bhagavadgita आहे जी अर्जुनांना प्राप्त झाली, हेच अर्जुनांच्या कानांकरता भाग्योदय झालाय, तसं आपल्या कानांकरता सुद्धा भाग्योदय. आजी श्रवणेंद्रिया नाही का, पाहिले जे येणे गीता निदान देखील की स्वप्नाची ही तुकले साचा. वाटावं स्वप्नात आहे का काय, पण स्वप्न ही खरं वाटायला लागलं. स्वप्नातली गोष्ट तशी खरी मानता येईल, पण स्वप्नात पाहिलेली एखादी गोष्ट खरी वाटायला लागावी एवढ्या अवस्थेमध्ये ही गीता तत्व आम्हाला प्राप्त झालं. ज्ञानोबारायांनी कित्येक ग्रंथांची रूपता बघितली असेल का नाही सांगा. उपनिषदांच्याकडे लक्ष होतंच, उपनिषद त्यांची तयार नव्हती का? होतीच ना. सर्व शास्त्रांचं चिंतन होतच ना. ज्ञानराज माझी योग्यांची mauli, योग्यांमध्येही श्रेष्ठ आहेत, तसं ज्ञानियांचा मग या अवस्थेमध्येही श्रेष्ठ आहेत. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात, ज्ञानदेव देतो वासुदेव होतो अखंड वदनी वदेचो. मग ज्ञानोबारायांच्याकडं ज्ञानांची रूपतच आहे, ज्ञानच आहे. मग त्यांनी एखाद्या ब्रह्मसूत्रातले चिंतन घेतलं असतं, उपनिषदातलं चिंतन घेतलं असतं, अन्य शास्त्राचं चिंतन त्यांना घेता आलं असतं, पण नाही, त्यांनी काय घेतलं? चिंतनाकरता, विस्ताराकरता, भावार्थ लिहिण्याकरता कोणता ग्रंथ घेतला महाराज? आणि काही ग्रंथ घेतले असते, पण मोठ्या रूपामध्ये जे आपल्यासमोर प्रस्तुत आहे तो ग्रंथ bhagavadgita चिंतनाकरता घेतला नाही का, bhagavadgita चिंतनाकरता घेतला. आणि ही bhagavadgita का घेतली असेल याचा विचार केल्यानंतर ज्याला यथार्थ ज्ञान गीतेचं वाचलं, कळालं नाही का, ज्यानं यथार्थ गीतेचं ज्ञान वाचलं, ज्याला यथार्थ, इथं साध्याचाही विचार आहे, साधनाचाही विचार आहे आणि साधकाचाही विचार आहे. इथं कर्माचाही विचार आहे, ज्ञानाचाही विचार आहे, भक्तीचाही विचार आहे, योगाचाही विचार आहे. साधनेचा विचार केला तर साध्याचा विचार केला आणि साधकाचा विचार केला. साध्य पण इथं दाखवलेलं आहे, साध्य काय आहे, साधक पण दाखवलंय, साधक कसा असतो, साधनही दाखवलंय, साधन कसं असतं. बरं, साध्य प्राप्त झालेले महात्माही दाखवलेच, ते महात्मा कसे असतात. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितदिघीम प्रवासेत किंवा स्थित व्रजेत किम, त्यांची रूपता मग त्यातनं उत्तर दिलेलं आहे. दैवी संपत्तीने युक्त असणारे महात्म्यांचं वर्णन आहे नाही का, भक्तांचं वर्णन आहे, ज्ञान्यांचं वर्णन आहे, सिद्ध ब्रह्मज्ञानांचं वर्णन आहे, गुणातीताचं वर्णन आहे नाही का मला, स्थितप्रज्ञांचं वर्णन आहे. हे अवस्थेची प्राप्तता झालेल्या महात्म्यांचं वर्णन आहे. ते चालतात कसे, ते बोलतात कसे, ते वा राहतात कसे, ते राह त्यांचा व्यवहार काय आहे, जगतामध्ये त्यांचं वर्तन कसं आहे. आणि खऱ्या अर्थानं व्यवहारामध्ये कर्म करतानाही परमार्थिक चिंतनता म्हणजे कर्माला बाजूला ठेवलेलं नाही, कर्म त्यागून कर्मातून निवृत्त होता येत नाही, तर कर्म हे निरपेक्षपणानं केल्यानंतर त्यातनं निवृत्तीचा भाव तयार होतो. हा भाव सांगितले, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फले त्रुभो माते संगस्थ कर्मण. एकाच अध्याय ओ श्लोकामधलं वर्णन, मयी सर्वाणी कर्माणी संन्यस्य, मला सगळी कर्म समर्पित कर, मला कर्म समर्पित कर ही झाली भक्ती. कारण कर्मेषु भजावा, कर्म समर्पित करणं ही झाली भक्त. कर्म कर्म यत करोसी यदस्नासी यज्जुहस दास्यत यत्तपस कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पण, मला समर्पण करणं. मग कर्म समर्पण करणं आणि का भक्तीची रूपता बघायला गेलं, निर निरपेक्ष कर्म हे ईश्वराकरता केलं आणि हीच भक्तीची रूपता आहे. कर्मफळ ईश्वरी अर्पे तत्प्रसादे बोधोद्दीपे ते तरज्जुज्ञान लोपे वेळशंग. कर्मफळरहित कर्माची अपेक्षा न करता कर्मण्येवाधिकार असते, कर्मावर अधिकार आहे, फळावर अधिकार नाही. मा फलेषु कदाचन मा कर्मफले हेतुर्भूर् माते संगोस्त्व कर्मणी. पण कर्म कर्म न करण्यामध्येही तुझा संग नको. काही लोक म्हणणार की आता कर्माच्या फळाची इच्छा नसेल तर कर्म का करावं? तर म्हणजे कर्म करण्या न करण्यामध्येही तुझा तुझी अपेक्षा नको आहे. कर्म करणं गरजेचं आहे. याचं कारण आहे की जवरी संगू घडे प्रकृतीचा तवरी त्यागून न घडे कर्माचा. प्रकृतीचा संघ आहे काय आहे की तृप नात्री तृप्तीची जे तरी कैसेनी पाकू न कीजे की सिद्धूही न सेविजे किवे सांगे. कर्माची स्वरूपता अशी सांगितली की तृप्तीची इच्छा केली आणि पाक करायचा नाही, असं होईल का? तृप्तीची इच्छा केली तर पाक तयार करायला लागेल, पण पाक तयार केला आणि न खाता सोडून दिला तर तेही चालणार नाही. त्यामुळं नात्री तृप्तीची जे तरी मग केव्हा अवस्थेमध्ये कर्माची रूपता कशी आहे तर म्हणले तृप्ती झाली या जैसी साधने सरती पैसे देखी आत्मतुष्टी तैसी कर्मिने. तृप्ती झाल्यावर साधनं आपोआप बाजूला कशी जातात? संतुष्टीच्या ठाई खुंटे सहजे. सहजामध्ये कर्माची रूपता निर्लिप्त अवस्थेमध्ये व्यवहार जातो, नाहीतर जाणीवपूर्वक त्यागाचा व्यवहार नसतो. त्याग करायला काय हरकत नाही, पण ते त्याग वैराग्यपूर्ण पाहिजे. कसा पाहिजे? सहजावस्थेतनं वैराग्य विवेकयुक्त होऊन मग तो त्याग विधिवत, म्हणून त्याला उपरम शब्द सांगितला, विधिवत व्यवहार पाहिजे. मग अशा ठिकाणचा म्हणून अर्जुनाला सांगितलं तुला कर्म करायचं नाही, मग कर्माचंही चिंतन आहे, भक्तीचंही चिंतन आहे. भक्ती कशी आहे? अद्वैती भक्ती नाही का, ज्ञानोत्तर भक्ती, आणि त्या स्वरूपाच्या ठिकाणी नाही का गुरुवी भक्ती, श्रेष्ठ भक्ती याचे वर्णन नाही का. ज्ञानाच्या बाबतीत बघाल तर ज्ञानी कसा असतो, ज्ञानाचं वर्णन काय, याचंही सगळं चिंतन तिथं आलेलं आहे. आणि कर्माचं, ज्ञानाचं, योगाचं बघा सहाव्या अध्यायामध्ये योगाचं वर्णन योगिक प्रक्रियेतनं आलेलं आहे नाही का. अशा प्रकारे अलौकिक प्रकारचा हा ग्रंथ समुदाय, हा ग्रंथभाव, ग्रंथ समुदाय नाही तर ग्रंथभाव अलौकिक प्रकारचा सातशे श्लोकांची गीता आहे. किती श्लोक आहेत? म्हणून dnyanoba रायांनी तिथं स्वतंत्र असा शब्द टाकला, गीता ही सप्तशती.
सप्तशती म्हणजे सात वेळा शंभर म्हणजे किती झाले? सातशे. गीता ही सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती आणि मोहमहिषा मुक्ती आनंदलेस. मोहरूपी महिषासुराचा नाश केलेला आहे. मागल्या वर्षी ती ओवी घेतलेली म्हणून ह्या वर्षी वेगळी घेतली. <laughs> मोहमहिषा मुक्ती आनंदलेस गीतारूपी सप्तशती आहे. जशी दुर्गा सप्तशती आहे तशी गीता सप्तशती आहे. पण ती महिषासुराचा नाश करायला ती दुर्गा प्रगट झाली, तशी ही कशाकरता प्रगट झाली तर मोहरूपी महिषासुराचा नाश करायला. आणि मोहरूपी महिषासूर मारला अर्जुनाच्या मनामध्ये असणारा. आणि अर्जुन काय म्हणतो? नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. आता तू म्हणशील ते मी करायला तयार नाही का? याला म्हणतात की कारणासह अज्ञानाची निवृत्तता. बरोबर ना? अज्ञानच कारण आहे ना. कारणासह दुःखाची निवृत्तता, कारणासह नाही का मोहरूपतेचा भाव निवृत्त करण्याचं सामर्थ्य गीताजीमध्ये आहे. त्यामुळे अशी भगवद्गीतेचा ह्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाली, हे आपल्या करणाचं काय आहे? भाग्योदय आहे. आजी श्रवणेंद्रिया पाहिले जे येणे गीता निधान, नाही का? आजी श्रवणेंद्रिया पाहिले जे येणे गीता निधान देखील आता स्वप्नाची हे तुकले सासा सरसे. पुंडलिक वरदान विठ्ठल.